नमस्कार सर्वांना, राधे राधे. चला तर मग आज आपण बनवूया मस्त असं फोडणीचं वरण, इंद्रायणी तांदूळाचा भात आणि त्याचबरोबर मसाला बट्टी. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर वरणबट्टी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी घेतलेलं आहे तीन वाटी गव्हाचं पीठ, त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो रवा बारीकच वापरायचा आहे. आता अर्धा चमचा ओवा मस्त असा हाताने रगडून यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे चव आणि सुगंध पण छान येतो. एक चमचाभर इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत. धने, जिरं आणि सोप ही दोन दोन चमचे घेऊन मस्त भाजून त्याची पावडर तयार करून घेतली. ती पावडर यामध्ये मी दोन चमचे वापरलेली आहे. थोडी कसुरी मेथी घालून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ, हळद आणि बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. छान आता हे सर्व एकजीव करून घेऊयात, म्हणजेच याला व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे सर्व पदार्थ एकत्र करून घेतलेत. आता यामध्ये कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे सर्व बाजूने. तर तुम्ही बघू शकता हे खूप गरम आहे तेल, अगदी उकळतंय अजूनसुद्धा पिठामध्ये. त्यामध्ये पटकन हात घालायचा प्रयत्न करू नका, हाताला चटके बसू शकतात. चमच्याने आधी हे सर्व व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्या आणि ज्यावेळेस हे थंड होईल त्यावेळेस मस्त हाताने याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला तोपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे जोपर्यंत यामधल्या ज्या तेलाच्या गाठी आहेत त्या सर्व फुटणार नाहीत आणि सर्व पिठाला व्यवस्थित लागणार नाही. तर बघू शकता तुम्ही पिठाचा कलरही बदललेला आहे आणि सर्व ज्या यामधल्या गाठी होत्या, गोठळ्या होत्या त्या सर्व फुटलेल्या आहेत आणि मस्त असं पीठ तयार झालेलं आहे आपलं बट्टीचं. हाताने मस्त असा मुटका तयार व्हा-, व्हायला लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे पीठ ना पाणी घालून मस्त अशी याची कणिक मळून घेणार आहोत. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदाच यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, जेणेकरून आपली कणिक पातळ होईल. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित घट्ट, जितकी घट्ट मळता येईल ना तितकी घट्ट ही कणिक मळून घ्यायची आहे. काय होतं, कणिक जर पातळ झालं ना तर जी बट्टी आहे ना ती कडक होते, अगदी खुसखुशीत होत नाही. आता एक दहा मिनटं मी कपड्यामध्ये झाकून ठेवली. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा याच्यावर दुसरं ताट पण झाकून ठेवू शकता. आता थोडं तेल घाल घालून घेतलं यावरती आणि याचे दोन गोळे तयार करून घेतलेत मी वेगळे वेगळे. आणि आता याला थोडं हाताने, हलक्या हाताने, अजिबात जास्त दाब न देता अशा पद्धतीने लांबसर मी कणिक तयार करून घेतली, बघू शकता. त्याऐवजी तुम्ही कोलपाटावर सुद्धा करू शकता, फक्त जास्त जाड नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा पद्धतीने ही कणिक तयार करून घेतली.
ज्यामध्ये आपल्याला हे वाफलून घ्यायचे आहे, स्टीम करून घ्यायचे आहे, त्या चाळणीला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि जो गोळा तयार केला होता लांबसर तो यामध्ये घालून घेतला. दुसऱ्या पण कणकीचा मी अशाच पद्धतीने तयार करून घेतला. आता उकळायसाठी कढईमध्ये पाणी ठेवूयात. तर तुम्ही लांबसर न करता गोल गोल याचे गोळे पण तयार करून घेऊ शकता. आणि आता पाणी उकळलं की त्यामध्ये ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. याला ना मी थोडंसं परत वरतून तेल लावलं, कारण मला तेल थोडं कमी वाटत होतं ज्यावेळेस मी कोलपाटावर या तयार केल्या होत्या त्यावेळेस. थोडंसं तेल लावून घेतलं आणि हाताने सर्व बाजूने व्यवस्थित पसरून घेतलं. म्हणजे काय होतं, हे एकमेकाला चिटकत नाही आणि पाण्याच्या वाफेचं यावरती अजिबात असर होत नाही. म्हणजे जो गोळा आहे तो अजिबात असा गजगज होत नाही तेलामुळे. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त असं हे टंब असं फुगलेलं आहे. सोडा घातल्यामुळे काय होतं, याचं जो फुगायचं जे प्रमाण असतं ते मस्त होतं आणि फुगलं की असं समजायचं की आता हे आपलं मस्त स्टीम झालेलं आहे. सुरीने किंवा चमच्याने याला आपण बघून घेतलं, अजिबात सुरीला चिटकलेलं नाही आहे. आता काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये कोरडी करून मी बट्ट्या तळण्यासाठी तेल पण तापायला ठेवलेलं आहे. आता हे थोडं थंड होऊ द्यायचं, अजिबात गरम आहे तेव्हाच याला कापायचं नाही. थंड झालं की व्यवस्थित याच्या ज्या बट्ट्या आहेत त्या कापल्या जातात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर बघू शकता तुम्ही अगदी कापलं की अजि हा अजिबात गोळा आतून कच्चा राहिलेला नाही आहे आणि खूप छान असं हे वाफलून पण झालेले आहेत. आता हे सर्व मी व्यवस्थित चौकोनी भागामध्ये कापले. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता, लांबसर किंवा टोस्टसारखे तुम्हाला जसे हवेत ना तसे तुम्ही ते कापून घ्यायचे आहेत. तेल छान कडकडीतच तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मऊ होणार नाहीत आणि नंतर तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. छान असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. सुगंध तर कसुरी मेथीमुळे ना खूप छान येत होता आणि उरलेले जे आहेत ते पण मी त्याच पद्धतीने मस्त असे कापून घेतलेले आहेत. आता छान असं मस्त याला कलर पण आलेला आहे. आपण आता हे काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि जे बुडबुडे येतात ना ते पण कमी झाले की समजायचं बट्टी व्यवस्थित आतपर्यंत फुगलेली आहे आणि तळलेली पण आहे. अगदी खुसखुशीत होतात. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदा जर बनवाल ना तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने वरणबट्टी बनवणार याची गॅरंटी आहे. चला तर मग मस्त अशा बट्ट्या पण लालसर मस्त तळून घेतल्या. जास्त लाल पण तळायचे नाही आहेत आणि कच्च्या पण ठेवायचे नाही आहेत. आणि आता नंतर उरलेल्या त्याच पद्धतीने मी सर्व बट्ट्या तळून घेतलेल्या आहेत. आमच्याकडे ना याला बट्टी म्हणत नाहीत, बाफळे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्व बट्ट्या मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता कलर पण खूप मस्त आला आहे आणि हाताने सहज कुस्करल्या जातील अशा तयार झालेल्या आहेत. मस्त असं वरण पण बनवलेलं आहे फोडणीचं आणि इंद्रायणी तांदूळाचा भात पण तयार आहे. आणि त्यावर साजूक तुपाची धार, मस्त असं लिंबू घ्यायला विसरू नका बरं का. आणि सध्या श्रावण महिना असल्यामुळे कांदा जमणार नाही, एरवी तुम्ही यासोबत कांदा पण घेऊ शकता खायला. मस्त अशा आणि वरणबट्टी ना कुस्करून खाण्यातच मज्जा येते. चला तर मग गरमागरम वरणबट्टी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.